Padma Bhushan doctor Karmaveer Bhaurao Patil यांची 137वी जयंती उत्साहात साजरी. रयत शिक्षण संस्थेचे लोकनेते रामशेठ ठाकूर कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल मोखाडा व महर्षी विठ्ठलरामजी शिंदे माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा मोखाडा यांच्या संयुक्त विद्यमाने शिक्षण महर्षी डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांची जयंती साजरी करून मोखाडा शहरात भव्य प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान सकाळी कर्मवीर भाऊराव पाटील हायस्कूल मोखाडा येथून चित्ररथाचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून गावातील शोभायात्रेत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य सादर करून मोखाडा शहरातील नागरिकांची मने जिंकली. तसेच महर्षी विठ्ठल रामजी शिंदे माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी उत्तम प्रकारे आदिवासी नृत्य करून शोभायात्रेत शोभा आणली. यावेळी मोखाडा नगरपंचायतीचे नगराध्यक्ष Amol Patil, chairman school committee member Narendra Patil, Farooq Pinjari, Pramod Kothekar, Shyamkant Chube, पत्रकार हानिफ शेख आदी मान्यवर व ग्रामस्थ उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.